माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो, ओम नमः शिवाय. श्री काशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय बावीस, ध्रुवाची प्रखर तपश्चर्या. श्री गणेशाय नमः. सप्तर्षी ध्रुवास म्हणाले, बाळा, पूर्व पुण्य सुकृत बलवत्तर असेल, तपश्चर्या, व्रत, तीर्थयात्रा, काशीक्षेत्री वास्तव्य घडले असेल तर भाविकांची श्रद्धा सद्भावना पाहून तो लक्ष्मीकांत दर्शन देतो. ध्रुव म्हणाला, हे ऋषीश्रेष्ठांनो, मी माझ्या जन्मदात्या सुनीती मातेचा त्याग करून तपश्चर्येच्या निश्चयानेच येथे आलो. मी श्रीहरिप्रीत्यर्थ हे शरीर झिजवीन. आपण मला मंत्रोपदेश द्या. आपल्या कृपेने मी मेघश्याम हरीचे अखंड चिंतन करीन. सप्तर्षींना त्यांच्या धैर्याचे, तपसंकल्पाचे खूप कौतुक वाटले. तेव्हा वशिष्ठ म्हणाले, बाळ ध्रुवा, तप, शौर्य, विद्याभ्यास, औदार्य, शिवपूजन या गोष्टी दृढ निष्ठेने केल्यास भगवान शंकर प्रसन्न होतो, भाविकांची कार्यसिद्धी करतात. मग सप्तर्षींनी एकमताने हरिहराचे पूर्ण स्वरूप लक्षात येईल अशा मंत्राचा ध्रुवाला उपदेश करण्याचे ठरवले. तो मंत्र वशिष्ठांनी त्याला सांगितला. मग ते सर्वजण अंतर्धान पावले. मंत्रोपदेश प्राप्त झाल्यानंतर ध्रुवाने तपश्चर्येस प्रारंभ केला. तो जसजसे तपसाधन करीत गेला तसतशी त्याला आध्यात्मिक अनुभव देऊ लागले. त्याच्या ठाई ज्ञानाचा विकास होऊ लागला. त्याचे अज्ञान दूर होऊ लागले. करता करविता श्रीहरीचा याची त्याला खूण पटली. तपगुणात तमोगुणात शंकराचे, रजोगुणात ब्रह्मदेवाचे, सत्वगुणात विष्णूचे कार्य प्रत्येक देहात कसे चालते याचे त्याला मूर्तिमंत आकलन होऊ लागले. त्याने एक एक देवतेचे शरीरांतर्गत विविध चक्रांवर ध्यान करून त्याची आराधना केली. त्याने मुलाधार चक्रात गणपती, षडदळ चक्रात ब्रह्मदेवाचे, मणिपूर चक्रात गोल्लाटपीठ स्थानी तो सर्वात्मक श्रीहरीचे चिंतन करू लागला. साधना योगाने त्याला विविध रहस्यांचे आकलन होऊ लागले. तो निराहार पाहून दर्भाच्या ग्रहणेच येईल इतके पाणी पिऊन अनुष्ठान करीत होता. या साधनेत तो इतका निमग्न झाला होता की त्याच्या चित्तवृत्तीत मावळून गेला. त्याला देहाचे बाह्य व्यापार, क्षुधा, तृष्णा, शीत, उष्ण, आहार, निद्रा आदी सर्वांचा विसर पडला. त्याचे मन हरिचिंतनात इतके गढून गेले की त्याला स्वतःसहित सर्व चराचरात एक विष्णूच व्यापून आहे अशी अनुभूती येऊ लागली. अशा प्रकारे त्याने एक हजार वर्ष तपश्चर्या केली. ध्रुवाच्या तपसमाप्तीचा काळ जवळजवळ येऊ लागला. तेव्हा इंद्रादिदेव त्याच्या तपश्चर्येत विघ्न आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करू लागले. पण स्वतः श्रीहरीच त्याला रक्षण करता असल्यामुळे देवाचे काही चालेना. ध्रुवाच्या तपश्चर्याच्या प्रभावाने पृथ्वी भयकंपित झाली. त्याला त्रास होऊ नये म्हणून त्याच्या पावलोपावली मृदू होऊ लागली. तो स्नानाला येताच पाणी समशीतोष्ण होऊ लागले. अग्नी, सूर्य, वायू यांनी सौम्यत्व धारण केले. आता हा ध्रुव आपले पद हिरावून घेईल की काय अशी इंद्रालाही चिंता उत्पन्न झाली. त्याने तातडीने एक सभा घेतली. त्या सभेत देव, बृहस्पती, अष्टदिक्पाल असे सर्वच उपस्थित होते. इंद्राने बृहस्पतीला विचारले, गुरुदेव, ध्रुव कोणाचे पद घेण्यासाठी एवढी तपश्चर्या करत आहे हो? तो म्हणाला, याबद्दल मी काही सांगू शकत नाही.
तू ब्रह्मदेवाला विचार. तेव्हा सर्व देव सत्यलोकी गेले. इंद्राने त्याला आपली चिंता सांगितली. ब्रह्मदेव म्हणाला, तुम्हाला चिंता करण्याचे काहीच कारण नाही. हरिहरांचे भक्त सात्विक बुद्धीचे नीतीने वागणारे असतात. त्यांच्या मनात हरिप्राप्तीशिवाय अन्य कोणतीच अभिलाषा नसते. पण ब्रह्मदेवाने सांगूनही इंद्राची खात्री पटली नाही. हा ध्रुव आपले पद घेण्यासाठीच हे सर्व करतो आहे हीच त्याला धास्ती होती. देवांनाही तसेच वाटत होते. म्हणून इंद्र सर्व देवांसह पृथ्वीवर मधुवनात आला. तेथे इंद्र, यम, वरुण, अग्नी, सूर्य, चंद्र यांनी ध्रुवाच्या तपश्चर्येत विघ्ने आणण्यासाठी मायेने विविध उत्पात घडविण्यास सुरुवात केली. नाना प्रकारचे भयंकर प्राणी हिडीस पिशाचे त्याला भीती घालू लागले. काळाकुट्ट अंधार दाटून भयावह मेघगर्जना होऊ लागल्या. विजांच्या कडकडाने ब्रह्मांडाचा थरकाप होऊ लागला. वृक्ष उन्मळून पडू लागले. पर्वतांचे कडे कोसळू लागले. नद्यांना महापूर आले. अशा प्रकारे पंचमहाभूते खवळली. प्रलय सदृश परिस्थिती निर्माण झाली. पण ध्रुव जराही विचलित झाला नाही. तो एकाग्र चित्ताने हरिध्यानातच निमग्न राहिला. त्याची ती अढळ अचल स्थिती पाहून इंद्राला धाक उत्पन्न झाला. देवांना चिंतेने ग्रासले. इंद्राने बृहस्पतीला बोलावले व म्हणाला, आम्ही ध्रुवाच्या तपश्चर्येत विघ्न आणण्यासाठी केलेले सर्व प्रयत्न फोल ठरले. आता आपणच काहीतरी युक्ती सांगा. बृहस्पती म्हणाला, तुम्ही मायावी सुनीती बनवून तिचा ध्रुवासमोर छळ करा. ती भीतीने किंकाळ्या मारेल. तो आक्रोश ऐकून ध्रुवाचे ध्यान मग्न होईल. मग इंद्रपदाला भय उरणार नाही. तेव्हा कुबेराने सुनीतीचे रूप घेतले. तिला भयंकर भूते भेडसावू लागली. त्यांच्या जाचणीतून सुटण्यासाठी ती ध्रुवाला हाक मारू लागली. ध्रुवा, ध्रुवा, तू मला एकटीला सोडून गे निघून गेलास. ते ते सुरुचीचे दास्यत्व करून ती मी कंटाळले. तुझा शोध घेत येथे आले. तू माझी अवज्ञा करून येथे आलास. मला दुःखात कष्टात लोटून तपश्चर्येस बसलास. अशाने तुला कसे यश मिळणार? तुझे तप व्यर्थ. पण या तिच्या बोलण्याचा ध्रुवावर काहीच परिणाम झाला नाही. त्या समयी भूतगणांनी ध्रुवासमोर सुनीतीचे हाल केले. तिला ओरबडले. जमिनीवर मोठ्याने आपटले. फरफटत नेले. तिच्या आक्रोशाने किंकाळण्याने सर्व वनप्रदेश दुधवून गेला. सुनीती ध्रुवाला उद्देशून म्हणू लागली, ध्रुवा, तुझ्यासारख्या तपस्वी माझा पुत्र असताना ही भूतावळ मला विनाकारण कशी गांजत आहे पहा. तुझ्यासमोरच माझ्यावर अन्याय होत असताना तू स्वस्थ कसा बसू शकतोस रे? ती स्वापादे माझ्या अंगाची लचके तोडीत आहे. भूते विनोदाने छळत आहे. सर्व कसे सहन करू शकतोस? धाव बाळा धाव. त्या देहात प्राण आहे तोपर्यंत काहीतरी कर. सुनीतीचा तो आक्रोश ऐकून ध्रुव किंचित भानावर आला. त्याने ते सर्व दृश्य पाहिले. ही सर्व देवांची माया हे त्यांच्या तात्काळ लक्षात आले. मग तो त्या सर्व चेष्टांकडे दुर्लक्ष करून तो पुन्हा अनुष्ठानात मग्न झाला. पुढे सर्व दिशातून बेसूर ध्वनी ऐकू येऊ लागले. तेव्हाही तो हरिविषयक चिंतन करू लागला. माझा हरी किती सुंदर, तो सर्वांठाई व्यापून मला ती दिसलेली भेसूर रूपे, आता ऐकू येणारे ते भयंकर ध्वनी ही सुद्धा त्याचीच लीला आहे. हे चक्रपाणी, अगाध कर्तृत्ववान, सर्व भूतांचा स्वामी, असा तुला माझा नमस्कार असो. तुझ्या नामाने कर्मांचा काळीमा नष्ट होऊन देहरूपी साधू देहरूपी धातू शुद्ध होतो. हे प्रभो, या क्षणी भूतप्रेतांच्या विकट गर्जना मला ऐकू येत असल्या तरी हे तुझे मायाजाल आवरून तू मला चतुर्भुज रूपात दर्शन दे. त्यावेळी हरिमय झालेली ध्रुवाची वृत्ती आपल्या मायेला जराही अंश होत नाही हे पाहून इंद्राला अनावर संताप झाला. हा आपल्याशी जाणीवपूर्वक शत्रुत्व करीत आहे, याचा शस्त्रानेच घात करावा असा विचार करून त्याने कुबेराला सुनीतीचे मायावी रूप टाकून द्यायला सांगितले आणि वरुणाला बोलावून आणले. या ठिकाणी हा अध्याय संपला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.